सिद्धाराम हेले यांना बाजार समितीसाठी उमेदवारी द्या, भाजप कार्यकर्त्यांची मागणी. दक्षिण सोलापूर तालुक्यातील तांदुळवाडीचे माजी सरपंच, भाजपा जिल्हा चिटणीस सिद्धाराम हेले यांना सोलापूर बाजार समिती निवडणुकीत उमेदवारी द्यावी अशी मागणी भाजप कार्यकर्त्यातून होत आहे. पक्षाशी एकसंघ व बांधील राहून पक्षवाढीसाठी बोरामणी जिल्हा परिषद गटात सिद्धाराम हेले अनेक वर्षांपासून भाजपचे काम करीत आहेत. ते भाजप उपाध्यक्ष, तालुका अध्यक्ष, जिल्हा भाजप चिटणीस यासह तांदुळवाडीचे सरपंच म्हणून 10 वर्षे काम पाहिले आहेत. यामुळे बोरामणी जिल्हा परिषद गटाचा त्यांना चांगलाच अनुभव आहे. 2013, 2018च्या सोलापूर बाजार समिती निवडणुकीत त्यांना अपयशाला सामोरे जावे लागले होते. तरीही पराभवाला न घाबरता त्यांनी आजपर्यंत आपल्या पक्षाचे काम सातत्याने करीत आहेत. यासाठी या निवडणुकीत त्यांना सोसायटी मतदारसंघातून उमेदवारी द्यावी अशी मागणी बोरामणी जिल्हा परिषद मतदारसंघातून होत आहे.